काय हो, भाजी कशी झाली आज?
भाजी एकच नंबर झाली हो. जरा बाई थोडस मीठच जरा जास्त झालं त्याच्यात.
मौत को छू के से वापस आ सकते काम.
तुझी चुकी नाही त्याच्यात. अगं, बाहेरलं मीठच खराब येत त्याला तू काय करणार? तुझी थोडी चुकी आहे तेव्हा. वाय जरा थोडी थोडी करपाट लागते. अगं, तुझी चुकी नाही त्याच्यात. आपली कढईच बघ की कसली पातळ झार आहे. आणि हे बघ बटाटा. तुझी नाही ही पद्धत मला लय भारी वाटते बघ. तू साल बिल काढत नाही ना अजिबात, ती मला लय मस्त वाटतं बघ. अगं, कालच मी युट्यूबला बघितलं, त्या सालीतच तर सगळं पौष्टिकता आहे. आता मला ना कधी कधी असं वाटतं, तू जेवण बनवलं नाही तुझ्या हाताचं मटा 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 मुकच घ्यावं.